बनावट पासपोर्ट बाळगून भारतात बेकायदेशीरपणे शिरकाव करून इचलकरंजीत राहणाऱ्या एका नायजेरियन व्यक्तीला इचलकरंजी सत्र न्यायालयानं 5 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली. अँथोनी अँडरसन ओएमिना असं त्याचं नाव आहे.
व्यापारी असल्याची बतावणी करणारा अँथोनी ओयोमिना हा सुरुवातीला इचलकरंजीत आला आणि एका बांधकाम व्यावसायिकाला भेटून व्यापारात पैसे गुंतवण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यानं त्या बांधकाम व्यावसायिकासह अन्य काही लोकांना बनावट परदेशी चलन बनवण्याची सामग्री दाखवून त्यातून भरपूर पैसा मिळवू शकतो असं सांगितलं. त्याचा संशय आल्यानं इचलकरंजीतील बांधकाम व्यावसायिकांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर Kolhapur आतील एका हॉटेलमधून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. 4 फेब्रुवारी 2019ला इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. तपासादरम्यान त्याच्याकडे बनावट पासपोर्ट असल्याचं उघड झालं. पोलीस उपनिरीक्षक रमेश हातीगोटे यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले यांनी अँथोनी ओयोमिना याला 5 वर्ष सश्रम कारावास आणि 100 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.